पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास तालुक्यातील सांगवी येथील तालुका पोलीस ठाण्यात बहुउद्देशीय hall, Boradi beat, Sangvi beat, Dahivad beat आणि अधिकारी कक्षांच्या उद्घाटन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते व आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री दौऱ्यावर आले असता सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास या नवीन सुविधा उद्घाटित करण्यात आल्यात. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी हे विकासाच्या दिशेने वाटचाल करीत असून त्यांना अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभत आहे. तालुक्याची भौगोलिक परिस्थिती अनुकूल नसतानाही गेल्या चाळीस वर्षापासून विकास कामांची घोडदौड सुरू आहे. या सातत्यपूर्ण प्रगतीचे श्रेय आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांच्या प्रयत्नांना जाते, असे गौरव उद्गार काढून पालकमंत्री तथा आमदार जयकुमार रावल यांनी आमदार पटेल व आमदार पावरा यांचे याप्रसंगी कौतुक केले. तसेच महामार्गावर आणि परिसरात उत्कृष्ट काम करणाऱ्या टोल नाका कर्मचारी, अँब्युलन्स चालक, क्रेन चालक, देवदूतचे पदाधिकारी, पोलीस कर्मचारी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, प्रांत अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर तुषार शिंदे, माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपाचे माजी प्रदेश अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, उद्योगपती जनक पटेल, कृषी अधिकारी संजय पवार, गट विकास अधिकारी प्रदीप पवार यांच्यासह सांगवी बोराडी परिसरासह शिरपूर शहरातील नागरिक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते.
आणि आमचे बंधू जे आहे, पत्रकार बंधू, पैसे कुठून आणले, कुठे खर्च केले, कसे आले, तुमच्या समोर बोलतो आहे. तर ह्या सगळी सामाजिक काम मध्ये ज्यांनी आपली स्वतःची जितके संबंध होते ते संबंध वापरून आणि एस पी साहेबाला सांगून ही चांगली इमारत आपण उभी केलेली आहे, आमच्या तालुक्यामध्ये उभी केली आहे. त्यामुळे एस पी साहेब आपला आणि हिरे साहेबांच्या मी मनापासून त्यांच्या आभारी आहे. का आम्ही तर काही मदत नाही केली, छोटी मोठी मदत केली, पण इतकं प्रशस्त आणि चांगलं आपण हे पोलीस स्टेशन बांधलं, त्याबद्दल पूर्ण डिपार्टमेंटच्या मनापासून आभारी आहे. भाऊ, हे फार महत्वाचं पोलीस स्टेशन आहे. आपल्याला कल्पना नसेल, जेव्हा आम्ही एक कल हे तीन पोलीस स्टेशन वेगळे केले, एक थालनेर केला आणि सांगवी केला आणि शिरपूर वेगळा केला, त्यावेळी आम्हाला असा अंदाज नव्हता की इतके गुन्हेगारीची वृत्तीचे लोक बाहेरून येऊन करून निघून जायचे. हे सगळ्यापेक्षा महत्वाचं काय आहे की एमपीचे लोक इकडे येऊन गुन्हा करून निघून जातात आणि मग यांनी शोधत बसायचे. कितीदा मी हिरे साहेबाला सांगतो, अरे ये हो गया वो हो गया, तुम्ही काय पाहतात भाई, मी काय करायचे म्हणे. आता इथे गुन्हा करून ते निघून गेले एमपी मध्ये, नाही का, नाही काहीही करा तुम्ही त्यांना पकडून आणा. आणि असे कितीतरी केस हिरे साहेबांनी शोधून आणून पकडून इथे गुन्हा रजिस्टर करून त्यांनी या गावला या या एरियाला मनापासून त्यांनी मदत केलेली आहे. फार लोक इथे पी आय म्हणून आले गेले, पण हिरे मी तुम्हाला तोंडावर तारीफ नाही करत, फार कमी लोक असतात जे लॉ अँड ऑर्डर च्या मनामध्ये भावना असते. प्रत्येक वेळी मी फोन करतो, कारण मी लॉ अँड ऑर्डरला फार महत्व देतो. जे तालुक्याचा विकास होतो, जिथे शांतता नांदे, तिथे फक्त तिथले पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनचे अधिकारी हे सगळ्यापेक्षा महत्वाचं असतो. आणि त्यामुळे शिरपूर भाऊ सगळ्यापेक्षा शांत तालुका आहे. त्याचं मूळ कारण असं की जितके पी एस आय इथे आले तिघे पोलीस स्टेशनमध्ये, त्यांनी लॉ अँड ऑर्डरला प्राधान्य दिलं, गुंडगिर्दी वाढू दिली नाही. आणि कुठलाही गुंडाने जास्त कधी सामान्य गरीब माणसाला चुकीचा काहीतरी दाबायचा प्रयत्न केले असेल तर ते सगळे पी आयने मनापासून, मी सांगो या न सांगो, त्यांनी त्या तरीकेने या तालुक्याला शांत ठेवायला फार मदत केलेली आहे. भाऊ दिसतं फार लहान, फार मोठा क्षेत्र बी मोठा आहे आणि फार मोठा गेम आहे. हिरे साहेबाला जास्त कल्पना आहे याची, एस पी साहेबाला थोडीफार कल्पना असेल. पण हे काय चांगला अधिकारी आला तर काय चांगलं काम करू शकतो त्याचा हे उदाहरण हिरे साहेबांनी आणि एस पी साहेबांनी करून दिलंय. आणि इथली ग्रामपंचायतीने बी एक हेक्टर जमीन दिली. आता तू दिली की कोणी दिली मला माहित नाही, पण दिली. हा?
फार कंजूस आहे तसं द्याण्यामध्ये, पण त्यांनी परत आपल्याला हे बी दिले, ब्लॉक वगैरे दिले, त्यामुळे तुझ्या बी अभिनंदन करतो. आणि सगळे लोकांनी मदत केली, त्यामुळे चांगलं पोलीस स्टेशन उभारलं. हिरे साहेब बोलण्यासारखं तर फार आहे, पण भाऊ आलेले आहे, मी जास्त बोलत नाही. या एरियातला महत्वाचा प्रश्न आणि ते आहे लॉ अँड ऑर्डर, ते तुम्ही चांगल्या प्रकारे इथे करतायत, त्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. कारण भाऊ इथे सगळ्यापेक्षा जास्त गुन्हेगारी जे होते ते एम पी मधून इथे येऊन करतात आणि मग एम पी मध्ये पळून जातात, मग यांना तिथून मदत मिळत नाही, एम पीचे पोलीस स्टेशन मधून मदत मिळत नाही. पण चांगले संबंध त्यांनी ठेवलेले आहे आणि चांगल्या प्रकारे इथे शिस्तीचं वातावरण त्यांनी तयार केलं आहे. त्याच्याबरोबर जितके पोलीस स्टेशनमध्ये पोलीस कर्मचारी जे काम करतायत त्यांचं अभिनंदन करतो. या इमारती जे बांधली त्याच्याबद्दल.